वैष्णवी हगवणे हिची केस जी आहे ते विशेष सरकारी वकील लढवणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यासाठी राजेश केवडिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात माहिती दिली असून कस्पटे कुटुंबियांची मागणी त्यांनी मान्य केली आहे. आपण पाहतोय वैष्णवीची केस आता विशेष सरकारी वकील राजेश कावेडिया हे लढवणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी वैष्णवीच्या पालकांची ही मागणी मान्य केली आहे.
नमस्कार.
हा नमस्ते, मी देवेंद्र बोलतोय. आम्ही सगळे आहोत आपल्या पाठीशी, आपण काळजी करू नका. सगळी फार कठीण परिस्थिती आपल्यावर आली आहे, पण बिलकुल आम्ही सरकार, पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत. बिलकुल काळजी करू नका आपण.
हो सर.
आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. फार वाईट वागले, बिलकुल यांना सोडायचं नाही.
समज द्या साहेब चांगलं त्यांना, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
नक्की नक्की न्याय देऊ, काय काळजी करू नका.
कसपटेंनी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये स्पेशल PP, विशेष सरकारी वकील म्हणून राजेश कावेडिया, ॲडव्होकेट राजेश कावेडिया यांची नियुक्ती करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री मोदींनी ती तात्काळ लगेच मान्य केलेली आहे. आता या केसमध्ये ॲडव्होकेट राजेश कावेडिया हे स्पेशल PP म्हणून त्या ठिकाणी काम बघतील.